मी prakash pawar. आपणाला माहीत आहे की महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका बऱ्याच काळ रखडल्या होत्या. या निवडणुकांचं एक विशेष महत्त्व असं असतं की ग्रासरूट लेवलला, तळागाळामध्ये लोकशाहीचा प्रयोग यशस्वी करण्यासाठी या निवडणुका काम करत असतात. हे विशेष महत्त्व अगदी सुरुवातीपासून सांगण्यात आलेलं आहे, कारण नेतृत्वाची जडणघडण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमधून होते. साहजिकच पंचायत राज्यामध्ये म्हणजे शहरी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये 6,859 जागांसाठी निवडणुका होणार आहेत. म्हणजे इतक्या नेत्यांना नेतृत्व करण्याची संधी मिळणार आहे आणि ही संधी केवळ एका वर्गातल्या लोकांना मिळणार नाही, तर ते वेगवेगळ्या प्रकारचे लोक आहेत. यापैकी निम्म्या महिला आहेत, यापैकी SC समाजाचे काही लोक आहेत आणि यापैकी ST आणि OBC समाजाचे सुद्धा आहेत. म्हणजे याचा अर्थ असा होतो की लोकशाहीचं सामाजिक चारित्र्य यामुळे रुंदावलं जाणार आहे आणि लोकशाही नावाचा प्रयोग वेगवेगळ्या वर्गामध्ये त्यांना त्यांना त्यांची कार्यक्षमता दाखवण्यासाठी महत्त्वाचा ठरणार आहे. परंतु यापेक्षा एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे की जी सर्वसामान्य लोकांच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाची आहे की या निवडणुका निमशहरी भागामध्ये आणि त्यातल्या त्यात लोकांना आकर्षण आहे की गावातून, वाडीवरून, वस्तीवरून शहरामध्ये जाऊन राहायचं, तर ते निमशहरी भागामध्ये जाऊन राहताना आपणाला दिसतात. याची उदाहरणं आपण पाहतो की बारामतीच्या अवतीभोवतीचे लोक बारामतीत येऊन राहतात. म्हणजे याचा अर्थ असा होतो की साधारणपणे शहरात जिथं येऊन राहतात तिथं नगरपरिषद, नगरपंचायत, नगरसमिती अशा प्रकारची शासनाची यंत्रणा कार्य करते. तर ही कार्य करत असताना तिथं एक विकास होतो. तो विकास हा एका अर्थाने रिअल इस्टेटच्या स्वरूपाचा असतो. रिअल इस्टेट म्हणजे काय, तर साधारणपणे घरांचं बांधकाम असेल, रस्त्यांचं बांधकाम असेल, शाळांची व्यवस्था असेल, शाळांमध्ये वेगवेगळ्या सुविधा निर्माण होणं असेल, मुलांना वाडी वस्तीवरून शाळेमध्ये नेणं म्हणजेच निमशहरी भागामध्ये नेण्याची प्रोसेस असते. या सर्व गोष्टींमध्ये सर्वसामान्य माणसांना खूप रस असतो. कारण का, तर प्रत्येकालाच आपल्या मुलाला, आपल्या मुलीला निमशहरी भागामध्ये शिक्षणासाठी पाठवायचं असतं किंवा तिथं शिक्षणाची व्यवस्था करावयाची असते. आणि अशा ठिकाणी आरोग्याची व्यवस्था असावी, अशा ठिकाणी पाण्याची व्यवस्था असावी, अशा ठिकाणी ग्राउंडची व्यवस्था असावी. आणि हे काम कोण करेल, तर पंचायत मधील लोक जे असतात नगर परिषदेतील, नगरपंचायतीतील, नगर समितीतील, ते करतील. ते प्रतिनिधी आपल्या जातीचे असावेत, आपल्या धर्माचे असावेत, आपल्या ओळखीचे असावेत, आपल्या परिचयाचे असावेत, असं साधारणपणे वाटत असल्यामुळे सामान्य लोकांना या निवडणुकीमध्ये जास्त रस असतो. तसाच दुसरा रस या निवडणुकीच्या संदर्भामध्ये जो आहे तो राजकीय पक्षांना आहे. राजकीय पक्षांना का आहे? तर साधारणपणे आपणाला माहीत आहे की महाराष्ट्राचं राजकारण आधी गावागावांमध्ये म्हणजेच ग्रामीण भागामध्ये घडत होतं. ते आता राजकारण गावागावांमध्ये कमी घडायला लागलं आणि त्याच्याऐवजी ते राजकारण शहरामध्ये जास्त घडू लागलं. शहरामधलं राजकारण काय फार नियंत्रणात येत नाही असं काँग्रेसच्या, राष्ट्रवादी काँग्रेसच्या म्हणजे तेव्हाच्या शरद पवार पक्षाच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी निमशहरी भागावरती लक्ष केंद्रित केलं होतं आणि निमशहरी भागामध्ये विकास करणं, निमशहरी भागातल्या लोकांशी जुळवून घेणं आणि त्या ठिकाणी निमशहरी भागामध्ये आपल्या पार्टीचा विकास करणं असा तो एक पॅटर्न होता. परंतु साधारणपणे गेल्या 5-7 वर्षांमध्ये भाजपच्या हे लक्षात आल्यानंतर भाजपने एक नवीन पॅटर्नही विकसित केला की जो पॅटर्न असा होता की काँग्रेसची निमशहरी भागातील पाळेमुळे उखडून काढणे, राष्ट्रवादी काँग्रेसची म्हणजे शरद पवार गटाची निमशहरी भागातील पाळेमुळे उखडून काढणे म्हणजेच एका अर्थाने पंचायत राज्यातील त्यांचं प्रतिनिधींचं प्रमाण कमी करणे, त्यांना तिथं संधी न मिळेल अशी व्यवस्था करणे आणि यातून सर्व प्रकारच्या निवडणुका झाल्या नाहीत आणि परिणाम असा झाला की नोकरदार वर्ग जो होता त्यांच्या हातामध्ये ही सत्ता गेली आणि त्यांनी एक 5-7 वर्ष तो कारभार पाहिला. परंतु आता त्यांच्याकडून सत्ता ही लोकप्रतिनिधींकडे जाणार आहे. याच्यामुळे पक्षीय पातळीवरती भाजप विरोधी शरद पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस किंवा भाजप विरोधी काँग्रेस अशी एक स्पर्धा निमशहरी भागामध्ये होण्याची शक्यता आहे. परंतु आता यामध्ये स्पर्धेत कोण उतरेल आणि ही स्पर्धेमध्ये उतरल्यानंतर कोण यशस्वी होईल असेही काही प्रश्न निर्माण झालेले आहेत. तर हे प्रश्न सर्वांनाच सतावणारे आहेत की खरंच राजकीय पक्षांमध्ये खुल्लम खुल्ला, मोकळी आणि मोकळ्या वातावरणात स्पर्धा होईल का, तर याच्याबद्दलच्या शंका असतात. आणि याची कारणं आहेत महत्त्वाची, ती म्हणजे निवडणूक म्हटल्यानंतर निवडणुकीला निवडणुकीचं मेरिट असतं. निवडणुकीच्या मेरिटमध्ये साधारणपणे 3 गोष्टींचा समावेश होतो. त्यातली पहिली गोष्ट म्हणजे उमेदवाराची निवड करणे. तो उमेदवार कोणत्या गटातला आहे, म्हणजे केवळ सामाजिक OBC आहे, खुल्या गटातला आहे, SC आहे असा मुद्दा नसतो, तर तो उमेदवार कोण आहे म्हणजे तो उमेदवार पैसे किती खर्च करू शकतो, त्या उमेदवाराचं सामाजिक चारित्र्य त्या भागामध्ये कोणत्या प्रकारचं आहे. सामाजिक चारित्र्य याचा अर्थ जात महत्त्वाची नसते, तर सामाजिक चारित्र्य याचा अर्थ त्याने त्याचा संबंध रिअल इस्टेटीमध्ये आहे का, रिअल इस्टेटीच्या मार्फत त्याने काही लोक बांधून ठेवलेले आहेत का, त्याच्यानंतर सेवा सेक्टर तिथं कोणत्या प्रकारचं वाढलेलं आहे. सेवा सेक्टर म्हणजेच उदाहरणार्थ दुकानदारीचा व्यवसाय असेल, त्या ठिकाणी बाजारपेठ असेल किंवा डॉक्टरांचा व्यवसाय असेल किंवा वकिलांचं नेटवर्किंग असेल, या प्रकारचं जे नेटवर्क आहे सेवा क्षेत्रातलं त्याच्याशी संलग्न असणाऱ्या व्यक्ती ह्या अनेक लोकांशी संबंधित असतात आणि अशा एका व्यक्तीवरती, दोन व्यक्तींवरती, तीन व्यक्तींवरती सुद्धा एक पक्ष आपला संवाद करू शकतो, त्याच्यासाठी खर्च करू शकतो, त्याचा प्रचार करू शकतो. म्हणजे हा निवडणूक मेरिटचा दुसरा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे की केवळ एकच उमेदवार एका पक्षाचा नसेल तर एका जागेसाठी एका पक्षाचे 2-3 सुद्धा उमेदवार असू शकतात आणि एक तिकिटावरती असेल, एक अपक्ष असेल तर एक याच्या बाहेरचाही असू शकतो. म्हणजे सांगण्याचा मुद्दा असा आहे की जर का एखाद्या वार्डामध्ये एखाद्या जागेसाठी बंडखोरी होत असेल तर बंडखोर उमेदवारही त्याच पक्षाचा, अधिकृत तिकिटावरचा उमेदवारही त्याच पक्षाचा, असं एक चित्र असण्याची एक शक्यता आहे. अशा वेळेस व आत्ताची निवडणूक हे लोक पाहणार त्या पद्धतीनं वेगळे असणार आणि राजकीय पक्ष पाहणार त्या पद्धतीनं वेगळे असणार. म्हणजे राजकीय पक्ष आपल्याला बहुमत कसं मिळेल, त्या ठिकाणच्या रिअल इस्टेटीवर आपलं नियंत्रण कसं येईल, त्या शहराच्या अवतीभोवतीच्या सगळ्या विकासाचं मॉडेल आपल्या नियंत्रणाखाली कसं असेल, अशा पद्धतीचा ते विचार करणारं एक राजकीय पक्षांचं मॉडेल असेल. दुसरं मॉडेल हे असू शकतं की त्या परिसरामध्ये असणारी वाळू असेल, त्या भागामध्ये असणारे वीटभट्टे असतील, त्या भागामध्ये असणारे रोजगाराचे कमीत कमी पैशामध्ये रोजगार उपलब्ध करून देणारे लोक असतील, यांच्यावरती नियंत्रण ठेवणारं एक मॉडेल असेल. म्हणजे याचा अर्थ प्रत्येक नगरपरिषद किंवा नगरपंचायत ही एक स्वतःची रिअल इस्टेटची छत्री असण्याची शक्यता आहे आणि ती छत्रीचा वरचा दांडा ज्याच्या हातात आहे ती पार्टी यशस्वी होणार आहे आणि संपूर्णपणे रिअल इस्टेटची छत्री हीच एका अर्थाने पंचायत राज्यामध्ये म्हणजे शहरी निमशहरी भागातल्या पंचायत राज्याला आकार देणारी एक महत्त्वाची ताकद म्हणून या काळात उदयाला येताना दिसते. अशा प्रकारच्या निवडणुका झाल्यानंतर लोकांना यातून काय मिळणार असा एक प्रश्न निर्माण होतो, राजकीय पक्षांना यातून काय मिळणार असा एक प्रश्न निर्माण होतो आणि याचा एकूण आउटपुट काय आहे, तर याचा एक महत्त्वाचा आउटपुट असा आहे की या निवडणुका होण्यामुळे निवडणुकीच्या नंतर जे प्रतिनिधी निवडून येतील ते लोकांचे प्रतिनिधी असतील असा ते दावा करतील, परंतु त्यांना लोकांशी जुळवून घ्यावं लागेल. म्हणून लोक जरी रिअल इस्टेटचे प्रतिनिधी निवडून आले तरी त्यांच्याशी जुळवून घेतील. हा खरा लोकांच्या दृष्टीने एक फायद्याचा मुद्दा आहे की जिथं प्रशासनाचा संबंध कमी येईल आणि लोकांच्या प्रतिनिधींचा संबंध जादा येईल. दुसरा संबंध यातून निर्माण होईल तो हा आहे की आत्ताच आपण पाहिलेलं आहे की लोकसभेच्या निवडणुका झालेल्या आहेत, विधानसभेच्या झालेल्या आहेत. लोकसभेला काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या जास्त जागा आल्या, विधानसभेला भाजपच्या, अजित पवार पक्षाच्या, राष्ट्रवादी काँग्रेसच्या आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या जास्त जागा आल्या. मतदानाची टक्केवारी तिथं वाढलेली दिसली, परंतु तरीही ती तुल्यबळ मतदानाची आकडेवारी आहे. आता पंचायत राज्यामध्ये या निमशहरी भागात कोणत्या पक्षाला किती टक्के मतदान पडतं याच्यावरती भाजपवरती मतदानाच्या बद्दलचे आक्षेप घ्यायचे का नाही घ्यायचे याच्याबद्दलचा एक निकाल मिळण्याची शक्यता आहे. हा दुसरा एक मोठा परिणाम या निवडणुकीनंतर होणार आहे. आणि तिसरा सर्वात महत्त्वाचा परिणाम म्हणजे लोकांना जरी रिअल इस्टेटमधले प्रतिनिधी मिळले तरी हे प्रतिनिधी वेगवेगळ्या जातीतले असणार आहेत, वेगवेगळ्या धर्मातले असणार आहेत आणि आजपर्यंत ते निवडणुका होतील अशी आशा बाळगून होते, परंतु काही करत नव्हते. आता ते या पद्धतीने काम करायला लागल्यामुळे कदाचित थेट जातीवरती जाऊन जे राजकारण घडत होतं, थेट जे धर्मावरती जाऊन राजकारण घडत होतं, ते राजकारण लोकशाही चौकटीमध्ये कल्याणकारी योजना राबवण्याच्या पद्धतीने घडणार आहे. म्हणून या निवडणुका सर्वसामान्य लोकांच्या दृष्टीने, राजकीय पक्षांच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाच्या आहेत आणि त्या अर्थाने लोक याच्याकडे एक आशावादी दृष्टिकोनातून पाहत आहेत, असं यातून एक चित्र पुढे येताना दिसतं. निवडणुकांचं महत्त्व हे एका अर्थाने रिअल इस्टेटशी संबंधित जोडले गेलेलं जरी असले तरी देखील या निवडणुका सर्वसामान्य लोकांच्या दृष्टिकोनातून कल्याणकारी योजना राबवण्याच्या संदर्भामध्ये जास्त महत्त्वाच्या आहेत, कारण त्यांचे प्रतिनिधी निवडून आल्यानंतर शासनाच्या दरबारी ते जाऊन शासनाच्या योजना आणून त्या लोकांपर्यंत पोहोचवणार आहेत. या अर्थाने हे निवडणूक जास्त महत्त्वाची आहे आणि म्हणून लोक या निवडणुकीकडे एक आशावादी दृष्टिकोनातून पाहत आहेत. हे या निवडणुकीचं विशेष महत्त्व आहे. या अर्थाने हे निवडणूक महत्त्वाची ठरणार आहे. धन्यवाद.